नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funny kids या चॅनलमध्ये. मुलांनो, आज आपण बालभारती इयत्ता तिसरी मधील शेरास सव्वाशेर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. या पाठातील कठीण शब्दार्थ: निब्बर कापणीस आलेले पीक, कणगी मोठी टोपली, बेगमी साठा, करुणा दया, कोपला रागावला, लोंब्या भाताची कणसे, नासाडी नाश खराबी, तरफ लाकडी फळी, खमंग चविष्ट, भार वजन, डबकन पटकन, अधीरतेने कुतूहलाने उत्सुकतेने, सफल यशस्वी, आडोसा लपण्यायोग्य जागा, नीरव एकदम शांत, फौज गट सैन्य, स्वारी चढाई, आपसात एकमेकांत, मोहिमेवर लढण्यासाठी जाणे, सरसावला पुढे गेला. आता आपण या पाठाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. शेरास सव्वाशेर हा पाठ पॉल रुमाव यांनी लिहिलेला आहे. या पाठामध्ये नाना काका नावाचे एक व्यक्ती असतात. ते शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेलेले होते. शेतामध्ये भाताचे पीक कापणीला आलेले होते, परंतु उंदीर शेताची खूप नासाडी करत होते. त्यामुळे शेताची नासाडी करणाऱ्या उंदरांना मारण्यासाठी नाना काकांनी एक युक्ती केली. हा प्रयोग सफल झाला. तीन चार उंदीर मेले, परंतु दुसऱ्या दिवशी चतुर उंदरांनी नाना काकांच्या प्रयोगावर मात केली. अशा प्रकारे नाना काकांच्या प्रयोगावर उंदरांनी कडी केल्यामुळे या पाठाला शेरास सव्वाशेर असे नाव दिलेले आहे. आता आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. नाना काका आनंदाने का डोलत होते? उत्तर, वाऱ्यावर डोलणारे पिकलेल्या भाताचे पीक पाहिल्यामुळे नाना काका आनंदात डोलत होते.
सर्वच उंदीर पिंपापाशी का धावत आले? उत्तर, तळलेल्या भज्यांच्या खमंग वासामुळे सर्वच उंदीर पिंपापाशी धावत आले. झाडाच्या आडोशाला कोण लपून बसले होते? उत्तर, झाडाच्या आडोशाला नाना काका लपून बसले होते. प्रश्न क्रमांक दोन, तर काय झाले असते? नाना काकांनी उंदीर पकडण्यासाठी पिंजरा ठेवला असता तर? उत्तर, तर उंदीर पिंजऱ्यामध्ये अडकले असते. नाना काकांच्या शेतात साप असते तर? उत्तर, तर सापांनी उंदीर खाल्ले असते. नाना काकांच्या शेतात उंदीर नसते तर? उत्तर, नाना काकांच्या शेताची नासाडी झाली नसती. नाना काकांच्या शेतात मांजर असते तर? उत्तर, मांजराने उंदीर खाल्ले असते. प्रश्न क्रमांक तीन, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा व लिहा. अधीर होणे. वाक्य, बाबांनी आणलेला सराव संच पाहण्यासाठी सूर्यमचे मन अधीर झाले. फस्त करणे. वाक्य, आईने दिलेला चिवडा विश्वाने फस्त केला. सामसूम होणे. वाक्य, रात्र होताच गावात सामसूम झाली. कूच करणे. वाक्य, तोफा वाजताच सर्व मावळ्यांनी गडाकडे कूच केले. कपाळावर हात मारणे. पावसामुळे कापणीस आलेले पीक वाहून गेले, त्यामुळे शेतकऱ्यांनी कपाळावर हात मारला. युक्ती सफल होणे. चोराला पकडण्याची गावकऱ्यांची युक्ती सफल झाली. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांच्या सुरुवातीला अ लावून नवीन शब्द तयार करा. धीर अधीर, शक्य अशक्य, स्वस्थ अस्वस्थ, प्रकाशित अप्रकाशित.
प्रश्न क्रमांक पाच, शेरास सव्वाशेर यासारख्या शब्दसमूहांना म्हणी म्हणतात. तुम्ही ऐकलेल्या, वाचलेल्या अशा म्हणी सांगा. जुनं ते सोनं, अति तिथे माती, कर नाही त्याला डर कशाला, जशास तसे, करावे तसे भरावे, चोरावर मोर, उंदराला मांजर साक्ष, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, वराती मागून घोडे. प्रश्न क्रमांक सहा, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. नासाडी, नाडी, साडी, कपाळावर, कर, पाव, पार, पाक, वर, रव, पावक, कपावर. धन्यवाद.